तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 111 आपले सरचं स्वागत करीत आहे. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे आपण. त्यामुळं आता या असं जुगाड येऊ चालत काही ट्रॅक्टर लावणं चाला ना, आपण मोठं ट्रॅक्टर आणलेलं आहे. आता हाताने औषध मारायचं ठरलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपण कशी कृषी जरी याची. आता रात्री जास्त पाणी झाल्यामुळं आपला लहान ट्रॅक्टर काय चालू नाही राहिला, तर मग आता हाताने औषध मारावं लागणार आहे. मोठा ट्रॅक्टर आणलेला आहे आपण महाबली, जॉन डिअर ट्रॅक्टर आणलेला आहे आपण महाबलीमधला. हे बघा ट्रॅक्टर. तर मित्रांनो, महाबली ट्रॅक्टरला स्पीड जास्त असल्यामुळे त्यांनी डायरेक्ट नळी फोडलेली आपली. महाबली ट्रॅक्टर आपला जॉन डिअरचा. मित्रांनो, हे बाई आपली मित्र कंपनी. तर प्रत्येक कामात मित्र कधी कोण कधी काम आले सांगता येत नाही, त्याच्यामुळं आपल्या मैत्रीवर कधी तडा जाऊन नका देऊ मित्रांनो. मित्र कोणत्या पण कास्टचा असो किंवा कोणता पण असो, सगळ्याला जवळ धरीत जा. मित्र ऐन वेळेला निम्म्या रात्री कधी पण फोन केल्यावर हजर राहते मित्रांनो. हे बा मित्रांचं सहकार्य आहे, सगळे मला मदतीला आलेले आहे मित्रांनो. आणि कोणत्याही पैशाचा लोभ नसताना मित्र फक्त एका फोनवर आलेले आपले मित्र आपल्याला खूप जीव लावतात. हे बा मित्रांनो, नळी फुटली ती महाबली ट्रॅक्टर आपला जॉन डिअरचा जास्त ताकद असल्यामुळे नळी फुटली. तर बागात एवढं पाणी असल्यामुळे आता औषध मारायचं होतं, म्हणून मित्रांना म्हणलं मी एकटाच आहे. तर मित्र म्हणे 5च मिनटात आलो म्हणे. बा 5च मिनटात आलेले मित्रांनो. गाड्या बिड्या लावण्यालाच कामाला सुरुवात केली. हे आपले मित्र आहे, जीवाला जीव देणारे मित्र आहे पण आहे आणि भाऊ पण आहे आपले. तर मित्रांनो, एकदा हाय करा आपल्या चॅनलला.
हाय. किती आठ बसल?
मित्रांनो, अशी नळी आपली बसवायचं काम चालू झालेलं आहे आता. तर नळी झाली का आपल्या स्प्रेला सुरुवात होऊन जाईल आता. तर आपल्याला मदतगार आपले महेश भाऊ आहे, इकडं शुभम भाऊ आहे आणि इकडं आपले हे जे मित्र आहे ना,
संतोष.
संतोष भाऊ नाव आहे यांचं.
पकड घे ना भाऊ, उधर मी सांगत होतो तुला सेंटर.
अहो, दोन.
नाही रे माहिती.
मित्रांनो, रात्री खूप पाऊस झालेला आहे. आपल्याला पेस्ट झालते, आपल्या द्राक्षाच्या बागाच्या कुण्या बाहेर आलत्या, तर आपल्याला औषध मारायचं होतं मित्रांनो. तर औषधासाठी एवढं पाणी आहे बागात, आपलं औषध थांबलं होतं. तर आता ह्यो आपला जुगाड बंद पडला होता नाही का, काही काम नाही करू शकत, मध्ये नाल्या खांदेले पावसात हे बघ. तर मग ह्या ट्रॅक्टरने आपण स्प्रे मारीत राहतो, पण हा ट्रॅक्टर काय फसन म्हणून आपण मोठा ट्रॅक्टर बोलावलेला आहे. आणि आपल्याला आवर्जून औषध मारायचं होतं, वातावरण खराब होईल होतं म्हणून.
वासुदेव गँगचे अध्यक्ष बोलतो, व्हिडिओ काढण्यात समर्थ.